या वेताळ प्रसन्न बादशाह ग्रुप सावले आणि हरिश्चंद्र ड्रायव्हर सुनील शेठ मोरेला जोर झाले. जय हनुमान प्रसन्न जी एस संजू राणे योगेश अण्णा दुर्गे निको पोशीर. सुंदर अशी गाडी मैदानात जमले बघा. आणि कवले ग्रुप धवेले बदलापूरला जोर झाले. जय भैरवनाथ प्रसन्न विदेश नितीश नितीश बडेकर देवलवाडी कर्जत. आणि बिंदोरचे गुलालचे मकरे कैलास शेठ मध्ये निसर्ग दाबा कशले आणि भगवान शेठ धुळे चोरावले गुलालचे मानकरी झाल्याबद्दल दोनशे रुपयाचं बक्षीस. धन्यवाद. हा सागरवाले स्टेजला सागर बैलवाले व्हॉट्सअपची गाडी आपले तेजा बैलवाले आले, तुरमाले पनवाले आलेत, देवीचा बडावाले स्टेज जवल्या गाड्याने पाहिजे बघा. डावी साहेब धन्यवाद. अंजरवाले बैल जाऊ दे आपले वांजेवाल्याची गाडी निघाले. ओम साईराम प्रसन्न वियान नयन बोराडे वाव्याना जोर झाले. कुमार सानवी प्रसाद भोईर चांदे. बघा आमच्याकडे दुसरा बिंदूला तंदरीत नावले दिवेश संदीप फुलावरे वजीर ग्रुप पारणे फक्त बैलुरी साईड डावी. दोन बादल्या सोळा हजार रक्कम त्या बिंदोर तर आजच्या मैदानात जोर पाहिजे. बिंदोड बिंदोड दिविश संदीप शेठ फुलावरे वजीर ग्रुप पारणे फक्त बैलुरी साईड डावी. दोन बादल्या सोळा हजार रक्कम त्या बिंदोर तर आजच्या मैदानात जोर पाहिजे. लवकरात लवकर जोर द्या. बिंदोड बिंदोड बिंदोड.
बेस्ट असेल त्याला फाय हंड्रेड रुपीजचं बक्षीस चांगला सगळ्यात.
चंदू ड्रायव्हर कुठला? डोंगर नावे का? चंदूर नावे डोंगर नावे चला, मार्केवाडीवाल्यांच्या गाडीवर चला. आणि चांगिरा देवी प्रसन्न नावंडेला जोर झाले तामू शंकर रसाल धोत्रे राजा ग्रुप ममदापूर. आमच्या डाव्या साईड बिंदोला दणदणीत नावले. या डॉक्टर रिक्षा सिंग यांचं आगमन झाले. आपल्या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे डॉक्टर रिचा सिंग. डॉक्टर रिचा सिंग यांचं आगमन झाले बघा. त्यांना देखील शर्यतीचे आयुष्य म्हणून ते या ठिकाणी आले. त्यांचं मनपूर्वक आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत. त्यांच्या मॅडम मॅडम देखील आले. मॅडमचं देखील या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. आणि त्यांच्याकडून कॉमेंट्री देण्यासाठी माझी कॉमेंट्री त्यांना आवडल्याबद्दल त्यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस आलं. धन्यवाद. आणि गावठी प्रसन्न गार्गी समीर मिनमिने आणि मयुरी राजू शेठ बार्शी कोलार नेरळबडा हे बिंदोरच्या गुलालच्या मानकरी, आपलं अभिनंदन. आणि जे भवानी प्रसन्न रुपेश सीताराम बांगारे धारेश्वरी विरुद्ध नारायण शेंडे खांदन. हा दर्पण दत्तात्रय संचय नेरळबडा बिंदोरचे गुलालचे मानकरी झाले, आपलं पुन्हा एकदा अभिनंदन. आणि मंगेश नारायण खडे गोडवण विरुद्ध भगवान सीताराम वाघमारे वावोशी.
महेश ड्रायव्हरला पाचशे. महेश ड्रायव्हर पाचशे.
सर धन्यवाद.
महेश ड्रायव्हर पाचशे आणि दोन्ही कॉमेंटेटर शंभर.
हा अमोल जाधव आणि आकाशभाई जाधव यांचा जिगर आणि संतोर बिंदोरचे गुलालचा मानकर दिले. चंदू ड्रायव्हरला किती? दोन हजारचा बक्षीस, कॉमेंट्रीवाला दोनशे रुपयाचं बक्षीस. धन्यवाद. हा दर्पण दत्तात्रय संचय नेरळपाडा मयूर राजू बार्शी कोलारे यांच्याकडून महेश ड्रायव्हरला पाचशे रुपयाचं बक्षीस त्यांच्याकडून घ्या आणि कॉमेंट्रीवाल्यासाठी दोनशे रुपयाचं बक्षीस. धन्यवाद. श्री खांबा प्रसन्न निधी आरक्षण मार्केट पियुष वेताश्वर मार्केवारी जोर झालेले गावदेव प्रसन्न शिलारवाडी. आजू जनार्दन बांगर यांच्या वाढदिवसानिमित्ताने जे भवानी माता प्रसन्न भातगाव विन झाल्याबद्दल शंभर रुपयाचं बक्षीस. धन्यवाद. बघा आमच्याकडे बिंदोरा नाव आहे दिविश संदीप फुलावरे वजीर ग्रुप पारणे साईड डावी. दोन बादल्या सोळा हजार रक्कम त्या बिंदोर तर आजच्या मैदानात जोर पाहिजे. बिंजोड बिंजोड बिंजोड.
आणि जिया शोकेश मात्रे कांबे यांना जोर झाले श्री समर्थ कृपा नेवाली. तसे आमचे गावचे प्रसन्न आंबेरपाडा विरुद्ध जान्मा प्रसन्न बेकरे. गाड्याने पायथ्यावर बघा. बघा यांच्या पक्षामध्ये वाढ झाली. दिविशा संदीप फुलावरे वजीर ग्रुप पारणे फक्त बैलजुरी साईड डावी दोन बादल्या एकवीस हजार रक्कम त्या बिंदोर त्यांना आजच्या मैदानात जोर पाहिजे. बिंदोर बिंदोर दिविशा संदीप फुलावरे वजीर ग्रुप पारणे साईड डावी दोन बादल्या एकवीस हजार रक्कम त्या बिंदोरीत. लक्ष निघाला इकडे बघा, रितेश रंबाजी करताडे यांचा लक्ष निघाला.